हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, इकडे बऱ्यापैकी जोरात पाऊस पडतोय आणि आता आपल्याला मुंब पुण्यासाठी दोन पार्सल द्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला दोन पक्षी द्यायचे आहेत, कोंबड्या आहेत आणि आता ते आपण पॅक करणार आहोत आणि लगेच आपल्याला ट्रॅव्हल्ससाठी जायचं आहे मित्रांनो. इकडे पाऊस आहे तरी पण पाऊस थोडासा थांबला आहे आता आणि मग लगेच आपल्याला पार्सल नेऊन गाडीमध्ये टाकायचं आहे आणि मग ते रात्रभर ट्रॅव्हलिंग करत मग पुण्याला हडपसरला जाणार आहे. आणि मग हडपसरला हडपसरला गेल्यानंतर मग त्यांच्या घरी पोहोचल्यानंतर तर एक व्ह्यू मी तुम्हाला दाखवेन मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ पा कंटिन्यू पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा मित्रांनो. Thank you, thanks for watching, धन्यवाद. तर मित्रांनो, ही एक कोंबडी आहे, आपल्याला पुण्याला द्यायचं आहे ह्या कोंबडीला. तुम्ही बघू शकता प्युअर गावरान आहे आणि मल्टी कलरमध्ये येते बऱ्यापैकी. हिचे जे पंख आहेत ते पांढरे आहेत मित्रांनो, दोन्ही साईडचे पंख पांढरे आहेत आणि पायांची पण साईज छोटी आहे मित्रांनो. गावरान कोंबड्यांची साईज पायांची लहानच असते आणि तुरा फक्त जास्त आहे, म्हणजे यावरून असं लक्षात येतं की ही अनुभवी कोंबडी आहे. तर ही एक कोंबडी आणि आपल्याला दुसरी एक आणखी एक कोंबडी द्यायची मित्रांनो पुण्याला. आणि बऱ्यापैकी खाल्लं इथं, गट्टू दिसतोय बऱ्यापैकी खाल्लेला. तर खाल्लेलं पण आहे, पिलेलं पण आहे, पाणी पण ठेवलं होतं मित्रांनो ह्याला. तर आता हिला लगेचच आपल्याला बॉक्समध्ये पॅक करायचं आहे आणि दुसरी एक पॅक करायचं. तर अशा दोन कोंबड्या द्यायच्यात मित्रांनो. तर चला आता हिला अगोदर पॅक करूया. तर मित्रांनो, हिला द्यायचं आहे आपल्याला आणि औषध घेतलंय, ह्याच्यामध्ये ॲस्ट्रोवेट आणि लिव्हर टॉनिक, ॲस्ट्रोवेट आणि लिव्हर टॉनिक देतोय आपण. दोन सिरिंज द्यायच्यात, दोन एम एल अडीच एम एल ची सिरिंज आहे, असे आपल्याला पाच एम एल पाणी दिलं पाजायचं मित्रांनो. म्हणजे प्रवासामध्ये जर पाणी म्हणजे संध्याकाळी जर पाणी पित नाही पक्षी तरी पण पाणी असलं पाहिजे, त्यासाठी आपण पाजवतो मित्रांनो. आणि ॲस्ट्रोवेट आणि लिव्हर टॉनिक दोन्ही गोष्टी आहेत, त्यामुळं डायजेशन चांगलं होईल. आणि ॲस्ट्रोवेटमध्ये वायमराल मिक्स केलेला आहे, तर त्यामुळं त्याला ट्रेस पण येणार नाही आणि बॉडी एनर्जेटिक राहील, त्यासाठी आपल्याला हे द्यायचं मित्रांनो. हे एक छोटा बॉक्स आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पॅक करायचं आहे. तर मित्रांनो, ही आहे दुसरी कोंबडी. साईज खूप छान आहे हिची, मोठ्या साईजमध्ये आहे, बिग साईजमध्ये. हिचे पण तुम्ही पंख पाहू शकता मित्रांनो, टोटली मल्टी कलरमध्ये आहे आणि वरती डॉट्स पण आहेत मित्रांनो, पांढरे पांढरे डॉट्स. आणि हिच्या हिच्याकडून मित्रांनो आणखीन जास्त मल्टी कलरमध्ये पिलर मिळू शकतात, तुम्ही पाहू शकता, हे बघा. आणि तुरा फक्त जास्त आहे, म्हणजे अनुभवी कोंबडी किंवा वय वयाला चांगले असलेली, वय झालेली कोंबडी किंवा जास्त वयाची अशा कोंबड्या जास्त असतात, म्हणजे ज्या वय कोंबडीचं चांगलं वय झालेलं आहे तर अशा वयाच्या कोंबड्या कोंबड्याचा तुरा जास्त असतो मित्रांनो. आणि पाय वगैरे छान आहेत, लहानच आहे ती पायामध्ये पण, पण साईजला मोठी आहे आणि अशा कोंबड्या अंडी पण मोठी घालत असतात मित्रांनो. आणि बऱ्यापैकी खाल्लेलं आहे मित्रांनो आणि खूप मोठं जास्त खाल्लेलं आहे. इथे पूर्ण असा गड्डा तयार झालेला आहे, इतका मोठा, पूर्ण एका बॉलच्या इतका असा मोठा गड्डा झालेला आहे. आणि आता हिला आपल्याला ॲस्ट्रोवेट आणि कॅल्शियम आणि लिव्हर टॉनिक ह्या तीन गोष्टी द्यायच्या आहेत.
तोंडामधून सिरिंजने आपल्याला पाजवायचं आहे आणि हे पाजून आपल्याला लगेच बॉक्समध्ये पॅक करायचं आणि बॉक्स आपल्याला द्यायचं आहे पुण्यासाठी मित्रांनो. तर चला आता देऊया हिला. आपले सबस्क्रायबर आहेत पुण्याचे, चालू झाले ना? तर मित्रांनो आपले सबस्क्रायबर आहेत पुण्याचे, त्यांना आपण दोन कोंबड्या देतोय आणि ते पण दोन कोंबड्यापासून, त्यांच्याकडे घरी एक कोंबडा आहे, तर या तीन पक्ष्यांपासून कुक्कुटपालन चालू करत आहेत. तर त्यांना आपण देतोय मित्रांनो आणि चांगल्या अनुमानित कोंबड्या देतोय मस्त. आता हिला औषध पाजूया आणि लगेच बॉक्समध्ये पॅक करून देऊया. चला औषध.
तुला पाय पेन जायचंय तुला गावाकडे.
तर मित्रांनो दोन्ही कोंबड्यांना औषध पाजून झालेले आहेत. म्हणजे काय, प्रवासामध्ये त्यांना थकवा येणार नाही किंवा तिकडे गेल्यानंतर पण ते जास्त वीकनेस फील करणार नाहीत यासाठी असतं मित्रांनो. आणि बॉक्स छोटा घेतला आहे मुद्दाम, पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे थोडंसं कंजेस्टेड आहे, पण सगळीकडून व्हेंटिलेशन होतं मित्रांनो आणि व्यवस्थित पक्षी सर्वाईव्ह करतात आणि ऊब पण लागते, त्यासाठी छोटा बॉक्स घेतला. आणि दोन कोंबड्या एकदम छान जातात मित्रांनो, का तर मला बऱ्यापैकी अनुभव आहे. छोटासाच बॉक्स आहे पण मस्त बसतात. या बॉक्समध्ये दोन कोंबड्या असल्यामुळे एक कोंबडी जास्तच गोंधळ करत होती मित्रांनो, का तर ती छोटी होती आणि दुसरी मोठी तिला मारायचं असेल मे बी, त्यामुळे ती गो गोंधळ करत होती खूप. पण तरी पण आपण पॅक केलं आहे व्यवस्थित आणि आता हे पार्सल व्यवस्थित जाईल, गाडीमध्ये आपल्याला टाकायचं आहे. आणि तिकडे गेल्यानंतर त्यांचाही व्ह्यू तुम्हाला पाहायला मिळणार आहे, तो नक्की व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. फक्त भिजणार नाही अशा ठिकाणी ठेवा भाऊ.
नाही नाही, काही टेन्शन नाही, व्यवस्थित आहे. हा, बोला की अशोक. अं, इकडं अहमदपूरला आहे. हो.
हाय मित्रांनो, आज आपल्याकडे पार्सल आलेलं आहे कोंबड्यांचं, गावठी गा गावरान कोंबड्यांचं. हे बघू शकता खाली.
कर स्टार्ट.
त्यांना आपण गुळाचं पाणी दिलंय. हे साडेतीनशे किलोमीटर प्रवास करून आलेले आहेत आपल्याकडं. Gavthi darbar यांनी पाठवलं आपल्याला. डिस्क्रिप्शनमध्ये डिस्प्लेवर तुमचा त्यांचा नंबर येईल. बघू शकता कोंबड्या मल्टी कलर आहे, प्युअर गावरान. बोल बोल.